व्यवस्थेला एक सुरुंग लावित आहे. आणि उच्च शिक्षण व्यवस्थेमध्ये आणखीन एक महत्त्वाचा प्रश्न असा आहे की या मुंबईसारख्या जुन्या विद्यापीठामध्ये सुद्धा ॲडहॉक टीचर गेल्या पाच महिन्यापासून ह्या मुंबई विद्यापीठाने घरी बसवलेले आहेत आणि ते ॲडहॉक टीचर म्हणजे अगदी त्यांनी जगावं की मरावं हा सुद्धा त्यांच्या पुढं प्रश्न निर्माण झालेला आहे. दीडशे वर्ष जुनी परंपरा असलेल्या अशा जर विद्यापीठानं ज्या ज्याने देशात ए प्लस प्लस रँक मिळवला अशा जर विद्यापीठानं जर अशी उपासमारीची वेळ जर प्राध्यापकावर आणली असेल तर हे महाराष्ट्राच्या उच्च शिक्षणाचं दुर्दैव आहे असं मी म्हणेल. आणि जर अशा प्रकारे ही जर पुढे अशीच व्यवस्था सुरू झाली आणि प्राध्यापक जे C S B contract basis ad hoc अशा प्राध्यापकांना जर न्याय मिळाला नाही तर हे बुद्धिवादी लोक चारित्र्यहीन होतील आणि ते कुठलेही सार्थक करू शकणार नाहीत आणि उच्च शिक्षणाला कुठलाही तो सपोर्ट करू शकणार नाहीत. आणि याच्यामध्ये जो विद्यार्थी शिकतोय, जो भावी पिढी घडवणार आहे, तो विद्यार्थी दिशाही दिशाहीन होईल आणि एक दिवस असा येईल की महाराष्ट्रामध्ये सुद्धा नेपाळ झाल्याशिवाय राहणार नाही. यासाठी शासनानं यांच्या मागण्याकडे, यांच्या गरजांकडे, यांच्या संशोधनाकडे आणि यांच्या मूलभूत गोष्टीकडे लक्ष देणं गरजेचं आहे. जर लवकरात लवकर जर महाराष्ट्र शासनाने उच्च शिक्षणाबद्दल चांगली नीती नाही राबवली तर एन ई पी सारखे जे कार्यक्रम आहे ते सबसेल्फ होल्ड ठरतील आणि.